प तूं निवणुकी कढल आजा रिरी मज़ा बाप टोपी थी कधी माझ्यावरती काकांवरती दिलीप बापूवरती अनिलदा कधी माझ्या पत्नीवरती खालच्या पत्नीला टीका केली आणि सहन केली माझ्या वडिलांच्या वरती टीका करत असताना तू तुझी नैतिकता जरी सोडली असेल तर आम्ही नैतिकता सोडली रा आणि ज्या दिवशी सांगितलं होतं पण तुल या जाडीचा आणि टोपीचा हबरा तुला या रनाग पळून गेला चोवीसला देखील येतो येतो म्हणून पळून गेला शिवतीर्थावर तुला खुला मारा दोन हजार पंचवीस चार वर्ष पूजा करा तू तुझ्यात तुझ्या त्याची खरी औरड असेल तर एकूण मला तुम्हाला सन्मानपूर्वक आवर्जून सांगायचा पाच वर्षाच्या प्रतिकूल परिस्थितीत या परिवारातला तमामीतला माझे मायबाप ओडीदारी मायबाप तरुण सहकारी या गुलाबासाठी तिष्ट होता गुलाबाची मनामध्ये खंत होती तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं पाठिंब्यानं आज पडणारा गुलाल या गुलाला आणि बालक्तानाची शपथ घेऊन सांगतो कोविड काळात जाईल तिथे जर गुलाल घेतला नाही तर या सगळ्यांच्या सकाळला आशीर्वाद आलं मी या प्रतिकूल परिस्थितीत अनेक त्या ठिकाणी माझ्यावरती आरोप झाले पोलीस जागितलं भांडके संपले अरे तुझ्या बापाला पंढरपूर शहर आणि तालुक्यातल्या आणि मंगळवे तालुक्यातल्या देखील पंढरपूर मधली निवडणूक झाली बसून इथं पसल वाटलं मंगळवेढा आला आणि मंडळ गेल्याला काय म्हणला पंढरपूरच्या निवडणुकीचा विजय म्हणजे काय आकड्यावरची पांढरी योग हे तुझा काय आता घड पंचायत समिती पण पंचूडो खऱ्या अर्थानं अंतकरण पूरक ऋण पूरक कुणाचं ऋण व्यक्त करायचं असेल तर बघितलं पाच वर्षात लढला त्या लढायला पण जिथल्या खऱ्या अर्थानं उपस्थित माझ्या बायबाप करून सहकार्यानी माझा बघितलेली आणि सहकार्यानी दिलं माझा बाप खऱ्या अर्थानं आज शिवसेने ठेवण्याचं काम तुमच्या संघर्षानं स्वाभिमानानं तुमच्या लढाईनं तुमच्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची निष्ठा प्रेम काय असतं या खऱ्या अर्थानं भारत जणांना जीवंत ठेवण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलं त्यामुळे करता तुमच्या त्या ठिकाणी या केलेल्या कामात पालखे आणि पालके कुटुंब कधी त्या ठिकाणी उतराय शकत नाही पण या पुढच्या प्रिसला आणि त्याच्या बघल बच्च्याला सांगणार हजारा होत अधिक्य पण पुरुषरातल्या माय मायबाप जनतेने दिलंय तिथून पुढे तर त्या ठिकाणी सूडबुद्धी तर राजकारण करायचं बंद कर कारण बंदुन इलेक्शन मध्ये त्या ठिकाणी सरकार बाजार म्हणून हाताशी धरून एक गुन्हा केला दुसरा त्या ठिकाणी केला काल परवा तुम्हाला सांगायचा चर्च चर्चा घरा यांनी माझ्यावरती तिसरा गुन्हा दाखल केलाय काय केला यांची त्या ठिकाणी मी यांची उदय दाखवले यांचा भ्रष्टाचार दाखवला आणि गुन्हा दाखल करतोय आणि उद्यापासून तुझ्या या चाळीस वर्षाचा पापाचा घडा पंढरपूर शहरातल्या तमाम माय जनतेला त्या ठिकाणी फक्त तुला माझं एवढंच सांगणार राजकारण करू नको एकदा मायबाप जनतेने आशीर्वाद दिल्यानंतर गुन्हा दाखल केलं दा। काय केलं आबरू नुकसानीचा माझ्यावरती गुन्हा दाखल केला दा। अरे तुला तुडी कुडी तुडी आब्रू राहिलेची या निवडणुकीत अकरा हजार एकशे छत्तीस मतानं मताधिक्य दिल्यावर तुला अगरुद्धर शिल्लक आहे का एकदा तपासून प्रणिता भालके आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या बोचूलो आणि या वगैरे बालकेनी इथल्या माझा शेतकेला शब्द दिला आहे की प्रणिता भालके आणि जुळून गेलेले सर्व सन्माननीय नगरसेवक काम करायला सक्षम आहेत तिच्या निर्णयात कोणत्याही त्या न्याय त्या ठिकाणी नगरपालिकेच्या अधिकारात वगैरे भालकीय त्या ठिकाणी हस्तक्षेप करणार आहे पण प्रेस तो त्या ठिकाणी सूड बावलेला जर त्या ठिकाणी आला तर भारत स्थानांचं रक्त आहे जशा तसे त्या ठिकाणी उत्तर द्यायला त्या ठिकाणी बघणार नाही आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांना वडीलदारांना तरुण साखरांना मतदार बंधू भगिनीला मनापासून अंतकरणापासून धन्यवाद देतो आपण टाकलेला विश्वासाला पंढरपूर आणि मंगळवेळा दुनी नगरपालिकेच्या तमाम वैभाग जनतेला अंतकरणपूर्वक धन्यवाद देत असताना तुम्ही टाकलेला विश्वासाला किंचित बोलते की तळा जाऊ देणार नाही या भारतांना करून त्या ठिकाणी अभिवादन तुम्हाला देतो आणि परत एकदा सांगतो तू आहे घरातला कोणी आहे रिंगणस्त माझा जाऊ नको मात्र पाऊस जाऊ निकाणी नखोरव निडव कोणी येऊ शमाम इथल्या प्रमुख कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आवाहन करायचं आहे की पोलीस प्रशासनाला कारण पाच वर्षात आपण पराभव देखील संयमानं पटवला त्यामुळे विजय देखील आपल्याला भारतदारांची शिकवण आहे संयमानं शांतते त्या ठिकाणी घेऊया आणि तुम्ही बऱ्याच त्या ठिकाणी मला स्वतः दंड ठेवता अरेवर दंड यासाठी यासाठी ठेवला येऊ द्या त्या ठिकाणी दंडाचा बघतो गती या टोपीची या चाळीची प्रकारच्या निमित्ताने सांगतो आणि वडीलदाऱ्यांना प्रभू पदाधिकाऱ्यांना नम्र आव्हान आणि विनंती करतो की आपण पराभव देखील शांततेत बसवले आपण विजय देखील शांततेत सन्मानात त्या ठिकाणी पोहोचवून इथल्या कुठल्या माता भगिनींना वडीलदाऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास न होऊ देता ग्रामीण भागात आलेल्या आपल्या घरापर्यंत शांततेत संयमान त्या ठिकाणी जाऊया आणि इथून पुढचा गुणा लोकांच्या पंचायत समिती काय असू द्या आपल्या आपण या निमार